चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल ही अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होणार की आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहील, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्रा ऊर्जा मिळेल, एक्स्ट्रा प्रोत्साहन या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा जो लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी.
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दरपातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि इथून पुढे आयात निर्यातीचं नक्की समीकरण कसं आहे, जर या प्रश्नांची अचूक उत्तरे मिळाली तर आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळून जाईल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावात रेकॉर्ड तेजी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊया. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारा जो शिल्लक साठा आहे तो संतुलित पुरवठ्यासाठी उपयुक्त ठरत आहे. याच्यामुळे सध्या कांदा बाजारभाव हे आपल्या स्थिर दिसत आहे. कांदा बाजारभाव दबावात राहण्यामागचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची खरेदी सुरू न होणं आणि दुसरीकडे मोदी सरकारची खरेदी सुद्धा चाचपडत होत आहे. यामुळे सध्या कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला दबावात दिसतोय. परंतु आशा आणि अपेक्षा अशी आहे की आपल्याला ऑगस्ट महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी होताना सुद्धा या ठिकाणी दिसेल आणि दुसरीकडे आपल्याला मोदी सरकारची सुद्धा जी खरेदी आहे ती वाढताना दिसेल आणि सोबत शिल्लक साठा जो आहे तो कमी कमी होत जाईल. यामुळे आपल्याला कांदा बाजारभाव जो आहे तो या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये सुधारताना दिसणार आहे, कारण मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात कांद्याचा जो बाजारभाव आहे तो तुम्हाला या ठिकाणी हजार ते पंधराशेची तेजी दाखवून बाजारभाव पंचवीसशे ते तीन हजार पार जाताना दिसणार आहे. म्हणजे तुमच्या मनातील जो सवाल आहे की अखेर कधी येणार कांदा बाजारभावात प्रचंड तेजी, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. अशा परिस्थितीमध्ये सध्या कांदा न विक्री करता जर आपण कांद्याचा स्टॉक करून ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरमध्ये विक्री करता आपल्याला नक्कीच आजच्या भावापेक्षा दुप्पट बाजारभाव हा सहजगत्या मिळू शकतो. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.